धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा.
चुकीचे वक्तव्य करणाऱ्या पृथ्वीराज चव्हाण यांच्या निषेधार्थ आपण येथे जमलेलो आहोत आणि पृथ्वीराज चव्हाण या व्यक्तीला सनातन धर्म काय आणि सनातन संस्था काय याचा कदाचित अजून अभ्यासच नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी एक वेळा सनातन संस्थेत येऊन बघावे आणि एक महिन्यासाठी शिबिर अटेंड करावे. त्यांच्या बुद्धीची, बुरसटलेल्या बुद्धीची त्यांना त्यांनी चांगलं त्यांची व्यवस्था होऊन जाईल डोक्याची आणि ते सन्मार्गी लागतील.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा जय तुझे तू, जय तुझे तू. जोरदार घोषणांच्या माध्यमातून आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवूया. सच्चा सनातन नहीं मिटा मुगलों की तलवार से, धिक्कार से, धिक्कार से, धिक्कार से, धिक्कार से.
बांधवांनो, आज या आंदोलनामध्ये समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटना, आध्यात्मिक संस्था उपस्थित आहेत, त्यांचा सहभाग आहे. अशाच श्री शिवछत्रपती शिवछत्रपतींच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांवर चालणारी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे श्री गणेश पाटील हे आपल्याला संबोधित करतील. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले मन मनोगत व्यक्त करावे.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम सर्वांना. सर्वात प्रथम तर हिंदूंचा एक दुर्दैव म्हणावं लागेल की दिल्लीच्या गादीवर शेवटचे हिंदू सम्राट म्हणून जे बसले होते पृथ्वीराज चव्हाण असं ज्या व्यक्तीचं नाव आहे, तो व्यक्ती हिंदूंच्या बद्दल, हिंदू संघटनांबद्दल इतके वाईट वक्तव्य करतो, हिंदूंना आतंकवादी म्हणतो, हिंदूंच्या संघटनेवर बंदी घाला असं म्हणतो. खरं तर या लोकांनी आपले नावं बदलले पाहिजे आणि यांना लाजा वाटल्या पाहिजे की आपले नाव हे पृथ्वीराज चव्हाण सारख्या एका हिंदू सम्राटाच्या नावावर आहेत आणि हे लोक अशा पद्धतीने वक्तव्य करतात. ही हिंदूंची सर्वात मोठी दुर्घटना म्हणावी लागेल. आजकाल कोणीही काही बोलून जातं, कारण हिंदू हा काहीही झालं तरी बोलायला पुढे येत नाही. आपल्याला काही बोलायला सांगितलं, आपल्या धर्माबद्दल स्टँड घ्यायला सांगितलं तर आपल्याला टाइम नसतो. बरेचसे असे हिंदू आहेत ते म्हणतात की आम्हाला वेळ नाही, आम्हाला काम आहेत, पण जोपर्यंत तुम्ही तुमच्या धर्मासाठी वेळ देणार नाही तोपर्यंत तुम्ही या देशामध्ये, या जगामध्ये तुम्हाला स्थान मिळणार नाही. हिंदूंनी संघटित होणं खूप गरजेचं आहे. आपल्यावर, हिंदूंवर आधीपासून असे गद्दार आपल्या धर्मामध्ये जन्माला आले, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असो, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असो किंवा ते दिल्लीचे सम्राट, शेवटचे हिंदू सम्राट पृथ्वीराज चव्हाण असो, या सर्वांनाच अटक करण्याचं किंवा यांचे घातपात करण्याचं काम या अशा नालायक हिंदूंमुळे झालंय. यांच्या विरोधात आपण बोलणं गरजेचंच आहे आणि जोपर्यंत आपण आवाज उठवत नाही, सरकारला यांच्याबद्दल सांगत नाही, तोपर्यंत ही लोक वटणीवर येणार नाही. त्यामुळे आपण एकत्रित येऊन या लोकांचा धिक्कार करणं, सरकारला भाग पाडणं की यांच्यावर केसेस करा आणि ही लोक राजकारणात पुढे येता कामा नये. या लोकांना प्रोत्साहित करण्याचं काम सुद्धा हिंदूच करतात. काही झालं की संघटनावर बंदी घालायची, कुठल्याही महापुरुषावर लगेच बोलायचं, कारण या गोष्टी याच्यामुळे होतात, कारण हिंदू शांतपणे सहन करतो आणि हीच आपली सहन करण्याची शक्ती एक दिवस आपल्याला मिटवून टाकेल. त्यामुळे हिंदू लोक काहीही झालं तरी बोलायला घाबरू नका आणि कुठलाही झाला तर संघटित व्हा आणि एकत्रित व्हा, एवढंच तुम्हाला सांगेल. जय हिंद, जय श्रीराम.